सस्नेह नमस्कार. आज या ठिकाणी ॲडव्होकेट अंजली राहुल बाबरे कोळी यांची भारत सरकारच्या वतीनं नोटरी यापदी नियुक्ती झाली असल्याकारणाने राहुल बाबरे आणि कोळी परिवाराच्या वतीनं छोटेखानी घरगुती त्यांच्या सत्कार सोहळ्याचं एक नियोजन करण्यात आलं होतं. समाजामध्ये राहत असताना आपण काहीतरी केलं पाहिजे, पण प्रामाणिकपणे केल्यानंतर काहीतरी कितीतरी आपल्याला एक आनंदाचे क्षण घालवता येतात, मिळतात योगायोगाने, आणि तोच अंजली बाबरेच्या संदर्भात झालेला आहे. त्यांच्याबद्दल दोन शब्द एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये दलित समाजातल्या सगळ्यात महत्त्वाची जे इलेक्शन इथं बार असोसिएशनचं झालं होतं, पहिली महिला म्हणून आमची अभि रास्त अभिमान आहे. मी निवडून निवडून झाल्यानंतर हा मेसेज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बार असोसिएशन जे राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आहे तो सोलापूर पॅटर्न राबवला गेला. अल्प लहान वयामध्ये उच्च शिकलेली अंजली बाबरे यांचं सर्वत्र त्यावेळेस कौतुक झालं होतं. आज बऱ्याच लोकांनी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले. त्यामध्ये काही त्यांच्या न्यायालयीन अधिकारी होते, शासकीय अधिकारी होते, सामाजिक प्रतिष्ठित होते आणि महत्त्वाचे आवर्जून बाहेरगावी जाता जाता ह्या संस्थेचे जे जी एम आहेत बाळासाहेब वाघमारे, जी एम संस्थेचे प्रमुख, यांनी देखील आपल्या वेळात काढून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांचं उर्वरित आयुष्य, पण आमचं एक स्वप्न आहे की त्यांना पुढील कालावधीमध्ये न्यायाधीशपदी आमचं पाहण्याचं आमचं परिवाराचं एक निश्चित स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करतील. आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांना शुभाशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी तमाम नागरिक आल्याबद्दल सर्वांचं मनापूर्वक मी बाबरे परिवाराच्या वतीनं आणि कोळी परिवाराच्या वतीनं मी मनापासून कौतुक करतोय. या ठिकाणी तसंच आवर्जून जिथं कमी तिथं आम्ही चांगल्या गोष्टीला आवर्जून उपस्थित असलेले सचिनजी गायकवाड एक चॅनल प्रमुख आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी एक अन्यायाला वाचा फोडतील असं त्यांचं चॅनल आहे, वाचा फोडण्यासाठी जे सामर्थ्य एका वृत्तवाहिनीच्या माध्यमातून लागतो ते सचिन गायकवाडांच्या या कॅमेऱ्यात टिपलेले असतात आणि खरोखर त्यांच्या कार्याला, त्यांच्या पत्रकारीला आणि त्यांच्या चॅनलला मनापासून आम्ही सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
आजच्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती माझी सर्वात लाडकी अंजलीताई हिची भारत सरकार नोटरी यापदी नियुक्ती झाल्याबद्दल मी तिचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. संसार, लेकरं, मुलं ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित करत ती आज इतक्या उंच यशाला गाठली आहे, त्याबद्दल मी तिचे खूप खूप अभिनंदन करते.
प्रथमतः सर्वांना माझा मानाचा जय भीम. आज रोजी हा अ, खूप छोट्याशा वेळेमध्ये इतकं छान म्हणजे सरप्राईज मला मम्मी पप्पांनी, माझ्या म्हणजे वहिनी श्वेता, भाऊ मिलिंद नागसेन आणि मिस्टरांनी म्हणजे धनराज यांनी मला आनंद झाला बघून. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की कुणाचा तरी सपोर्ट आल्याशिवाय आपण इथे येत नाही. माझा सगळ्यात पहिला भक्कम सपोर्ट म्हणजे माझे पप्पा राहुल बाबरे यांनी मला नेहमी म्हणजे प्रत्येक वेळेस माझी अ, साथ दिली. म्हणजे लॉ लॉपासून एल एल एमपर्यंत ते आत्तापर्यंतच्या प्रवासात माझ्या प्रत्येक वेळेस पप्पा सोबत राहिलेले आहेत, की त्यांच्या साथमुळे मी आज इथे आहे. आणि माझे अ, मिस्टर हे धनराज कोळी हे नेहमी माझ्या म, सोबत असतात. म्हणतात ना, एका स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा जे जेवढा हात असतो, त्या त्यांच्यामुळे आज मी पर्यंत येऊ शकले. आणि माझी अ, मम्मी हे नेहमी मला म्हणजे अ, प्रत्येक माझ्या गोष्टीत आनंदात सोबत आहेत. माझ्या मुलांच्या अ, मुलांच्या बघण्यापासून म्हणजे त्यांना मी असं होतं की एक एकदा मला त्यांना सोडून जावं लागतं, पण कधीच मला अशी का हे राहिली नाही की की बाबा माझे मुलं आहेत, म्हणजे मा श्वेता माझी वहिनी ही तिच्या मुलाप्रमाणे त्यांना बघते. अ, त्याच्यामुळे मी अ, म्हणजे सगळ्या गोष्टी करू शकते. स- सगळ्यांना मला त्यांना खूप खूप माझा आभार आहे. त्यांच्यामुळे आज अ, हे शक्य झालं. धन्यवाद.